जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील सात एप्रिल दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव. सुरुवातीला पाहूया सातारामधील आवक आहे तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. जुन्नर आळेफाटा येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे पाच हजार पाचशे शेहेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे चारशे पाच क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊ नऊशे रुपये. पुणे लोकल कांदा वीस आवक आहे वीस हजार चारशे पासष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे तेवीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे दोनशे सत्तावीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे तेरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. अकोले उन्हाळी कांदा आवक आहे चार हजार एकशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. राहुरी उन्हाळी कांदा आवक आहे एक हजार दोनशे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा आवक आहे अठरा हजार सातशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे एक्कावन्न रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.